नमस्कार आणि राम राम मंडळी, परत एकदा filmy punekar मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जबरदस्त अशी वेब सिरीज सध्या रिलीज होती, म्हणजे त्याचा trailer आलाय. आता बऱ्यापैकी जे OTTचे फॅन आहेत, ज्या लोकांना वेब सिरीज बघायला आवडतात ना, त्यांच्यासाठी एक जबरदस्त वेब सिरीज आली, ज्याचं नाव आहे फॅमिली मॅन season 3.
अब इसको भी सीक्रेट बता दो.
याचा सीझन आपण 1 पाहिला असेल, सीझन 2 पाहिला असेल. ज्या लोकांनी सीझन 1 आणि सीझन 2 फॉलो केलाय ना, त्या लोकांसाठी जबरदस्त अशी मेजवानी, कारण की सीझन 3 आता 21 नोव्हेंबरला रिलीज होणार आहे आणि त्याचा नुकताच trailer आलाय. त्या ट्रेलरवरून तर असं वाटतं की सिरीज खरंच खूप मस्त झालेली आहे, खूप सुंदर झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे फेवरेट manoj vachpey sir याच्यामध्ये आहेत. खूप सुंदर काम त्यांचं देखील झालेलं आहे. आणि जर आपण trailer पाहिलं ना, trailer खरंच खूप सुंदर आहे. ज्या लोकांनी सीझन 1 आणि सीझन 2 पाहिला असेल ना, त्यांना आतुरताच लागलेली असेल की सीझन 3 कधी येतोय. तर आपली आतुरता संपलेली आणि सीझन 3 आता 21 नोव्हेंबरला रिलीज होतोय, त्यामुळे नक्की बघा. आधी कळलं असेल सीझन 2 मध्ये की लोणावला में कोण गया था वगैरे. ज्या लोकांना सीझन 2 पाहिलाय त्या लोकांनाच हा किस्सा माहिती असेल. आणि आता जेव्हा trailer रिलीज झाला तर ट्रेलरच्या सुरुवातीलाच manoj vachpey sir त्यांच्या मुलांना सांगतात की मैं भी एक एजंट हूँ. आणि तिथेच तो म्हणतो की कोणते एजंट, LIC agent किंवा दुसरे एजंट. सो अशा प्रकारचे ट्रेलरची सुरुवात आहे आणि खरंच खूप मस्त trailer आहे. आणि फॅमिली मॅन एक फॅमिली सिरीज आहे आणि कशा पद्धतीने ते स्वतःचं प्रोफेशन वेगळ्या बाजूला ठेवतात आणि फॅमिली कशी सांभाळतात वगैरे याच्यावरती आधारित ही पूर्ण संपूर्ण स्टोरी आहे वेब सिरीजची. आणि याचा सीझन 3 आलाय. ज्या लोकांना OTT फार आवडतं त्या लोकांसाठी OTT वरती वेगवेगळ्या सिरीज असतात. आणि सध्या जर आपण पाहिली असेल तर पंचायत आहे, त्याच्यानंतर आश्रम आहे. आश्रमचे देखील 3 सीझन झाले. पंचायत देखील पहिला लोकांना आवडला, मग दुसरा आला, मग तिसरा आला आणि आता फॅमिली मॅन. आता फॅमिली मॅनचाही तिसरा सीझन आलेला आहे. त्यामुळे जास्त वेळ न घालवता 21 नोव्हेंबरला ही वेब सिरीज नक्कीच बघा. मी नवीन नवीन फिल्मचे रिव्ह्यूज देत असतो या आपल्या नवीन चॅनलवर, नवीन चॅनल आहे त्यामुळे वेगवेगळ्या फिल्मचे वेब सिरीजचे रिव्ह्यूज देत असतो. परंतु काही वेब सिरीज अशा असतात ते की मी मुद्दाम लोकांना सांगतो की त्या बघा, कारण की त्या खरंच खूप सुंदर असतात. म्हणजे फॅमिली मॅनमध्ये एक कौटुंबिक वातावरण तयार झालेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. त्यामुळे ही सिरीज बघायला खरंच खूप मजा वाटते. एक फॅमिली मॅन बेसिकली म्हणजे कुटुंबासाठी तो व्यक्ती कसा आहे आणि कुटुंबाच्या बाहेर त्याचं स्वतःचं नवीन आयुष्य कसं आहे, तो कसा जगतो आहे, त्याचा कसा जॉब आहे, कसं काम आहे, ते सगळं काम बाजूला ठेवून तो फॅमिलीमध्ये कसं राहतो, एवढे दिवस गोष्टी कसा लपवतो, कसं राहतो, ह्या सगळ्या पद्धतीचं ना या वेब सिरीजमध्ये खरंच खूप चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे. त्यामुळे मला सीझन पहिलाही खूप आवडला होता आणि सीझन 2 तर त्यावरून जास्त आवडला होता मला सीझन 2. आणि आता सीझन 3 आलाय. ट्रेलरवरून तर वाटतं की खरंच खूप मस्त सिरीज असणार आहे, मस्त, आणि trailer खरंच खूप भारी आहे. जर तुम्ही पाताळ लोक वेब सिरीज बघितली असेल ना, त्यातील विलन तेच आता इकडे देखील आलेले आहेत. आणि आपल्याला तर माहिती त्यांचं पाताळ लोकचं काम कसलं होतं जबरदस्त, आणि तेच आता फॅमिली मॅन मध्ये पण आहेत आणि जबरदस्त काम आहे त्यांचं पण. आणि एक सिरीजचं किंवा फिल्मचं किंवा कुठल्याही प्रोजेक्टचं असं असतं की विलन ज्या पद्धतीने ताकदीचा असेल ना त्याच पद्धतीने हिरोचं काम देखील आपल्या समोर येतं. त्यामुळे या वेब सिरीजमध्ये देखील विलनची टीम खूप तगडी आहे, सगळ्यांचं काम देखील तगडं आहे. त्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची स्टोरी ही आपल्याला तगडीच पाहायला मिळते. त्यामुळे 21 नोव्हेंबरला ही वेब सिरीज नक्कीच बघा. Amazon प्राईमला रिलीज होतीये आणि नक्कीच बघा.